जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत Solapur A P M C Solapur Siddheshwar market yard Solapur येथील कांदा बाजारभाव वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजीचे. आज सोलापूरमध्ये एकशे पन्नास गाडी कांदा आवक आली होती. बाजारभाव जुने कांदे फुल कलरवाले कलर साईज चार हजार पाचशे ते चार हजार नऊशे रुपयापर्यंत कलरवाले कांदे विकले गेले, तर बिस्किट कलर कांदे तीन हजार पाचशे ते चार हजार चारशे रुपयापर्यंत बाजारभाव होता. नवीन कांदे सफेद पंचवीस ट्रक आवक होती, त्याला बाजारभाव नवीन कांदे सफेदला तीन हजार पाचशे तीन हजार आठशे रुपये, गोल्टा दोन हजार आठशे तीन हजार दोनशे रुपयापर्यंत विकले गेले. नवीन कांदे लाल व रोज कलर चाळीस गाडी आवक होती, त्याला बाजारभाव चार हजार चारशे ते चार हजार पाचशे रुपये, मोकल साईज चार हजार दोनशे चार हजार चारशे रुपये, मीडियम साईज चार हजार चार हजार दोनशे, गोल्टा तीन हजार चारशे तीन हजार सातशे रुपये, गोल्टी तीन हजार दोन हजार पाचशे ते तीन हजार रुपये असा बाजारभाव पाहायला मिळाला. ॲव्हरेज नवीन क्वालिटी दोन हजार ते बत्तीसशे रुपयापर्यंत विक्री झाली. धन्यवाद. व्हिडिओ आवडला शेअर व लाईक नक्की करा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.